सध्या हरभरा पीक हे फुलोरा ते घाटे भरण्याच्या अवस्थेत आहे. या अवस्थेत शेतकऱ्यांनी पिकांची कशी काळजी घ्यावी, पाहुयात पीक सल्ला.
राज्यात पंधरा लाख बेचाळीस हजार हेक्टरवर हरभऱ्याची लागवड झाली असून हरभरा सध्या वाढीच्या अवस्थेत आहे. या अवस्थेत हरभरा पिकाची विशेष काळजी घ्यावी लागते. हरभरा पिकाचं नियोजन तीन टप्प्यांमध्ये करता येतं. पहिलं पाणी व्यवस्थापन, खतांचं नियोजन आणि किडींपासून बचाव. हरभऱ्याला योग्य वेळी पाणी दिल्याने पीक चांगलं पोचतं. जमिनीला भेगा पडण्या अगोदरच हरभरा पिकाला पाणी द्यावं. भेगा पडल्यानंतर पाणी दिल्यास मर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. योग्य वेळी पाणी दिल्याने मर रोगाच्या प्रादुर्भावाला अटकाव करता येतो. पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांनी शक्यतो तुषार सिंचन पद्धतीचा वापर करावा. हरभऱ्याला पहिलं पाणी फुलोरा अवस्थेत म्हणजेच तीस ते पस्तीस दिवसात, तर दुसरं पाणी घाटे भरण्याच्या अवस्थेत म्हणजेच साठ ते सत्तर दिवसात द्यावं.
तर जर समजा आपण पाणी दिलं तर मर रोग लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं जमिनीला भेगा पडायच्या अगोदर जर समजा पाणी दिलं तर मर रोगापासून आपल्याला बचाव करता येईल. मुख्य दोन अवस्था आहेत. दोन पाणी जर आपल्याकडे उपलब्ध असतील तर एक फुलं पन्नास टक्के फुलोरा असताना पाणी द्यावं आणि दुसरं घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी द्यावं. शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये हरभरा आहे तर अशा परिस्थितीमध्ये आपण तुषार सिंचन पद्धतीनं पाणी द्यायला पाहिजे.
हरभऱ्याच्या चांगल्या उत्पादनासाठी खत व्यवस्थापन हा दुसरा आणि महत्त्वाचा टप्पा आहे. पिकं सध्या वाढीच्या अवस्थेत असल्याने त्यांना जमिनीतून खतं देणं शक्य नाही, त्यामुळे फवारणीमधून खतं द्यावी. दाणे भरण्याच्या अवस्थेत खतांची मात्रा दिल्याने उत्पादनात चांगली वाढ होते.
आता जर समजा आपल्याला खत द्यायचं असेल तर हरभरे भरण्याच्या वेळेला म्हणजे दाणे भरण्याच्या वेळेला आपल्याला फवारणीमधून खतं देता येऊ शकतात. तर त्याच्यासाठी आपण तेरा झिरो पंचेचाळीस विशेषतः कोरडवाहूमध्ये जर समजा आपण खत दिलं तर हे दोन्ही काम करतं, म्हणजे एकतर खताचंही काम करतं आणि दुसरं पानामधून जे बाष्पोत्सर्जन होतं पाण्याचं ते पण कमी करण्यासाठी मदत होती. तर हे साधारणतः एक ते दीड टक्का म्हणजे शंभर ते दीडशे ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण जर फवारणी केली तर त्या पिकाला कोरडवाहूमध्ये विशेषतः चांगला फायदा होऊ शकतो.
पाणी आणि खत नियोजनानंतर किडींचा बंदोबस्त हा महत्त्वाचा टप्पा आहे. हरभऱ्याला सर्वाधिक धोका हा घाटे अळीचा असतो. एकात्मिक कीड नियंत्रणाच्या पद्धती वापरून घाटे अळीवर नियंत्रण मिळवता येतं. घाटे अळीच्या नियंत्रणासाठी पिकामध्ये हेक्टरी पाच या प्रमाणात कामगंध सापळे लावावे. पिकात ठिकठिकाणी पक्षी थांबे तयार करावे. घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसल्यास पिकावर पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी. नुकसानीची पातळी वाढल्यास क्विनॉल्फॉस वीस मिली या औषधाची दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी.
घाटे अळीच्या नियंत्रणासाठी आपण न्यूक्लिअर पॉलिहायड्रासिस व्हायरस म्हणून आहे, ज्या की आळ्यामध्ये तो रोग तयार होतो आणि त्या आळ्या त्याला पंचवीस एली असं म्हणतात, लार्वल इक्विव्हॅलंट. तर ह्या आळ्या आपण अडीचशे जवळपास एकत्रित करून एक हेक्टरला जर फवारणी केली तर ह्या ज्या आळ्या आता हरभऱ्यावर आहेत त्या आळ्यामध्ये रोग निर्माण होऊन त्या आळ्या मरून जातील. पहिल्या किंवा दुसऱ्या अवस्थेमध्ये आहेत अशा आळ्या साधं क्विनालफासनं पण कंट्रोल होतात. तर क्विनालफासचं प्रमाण आपण घेत असताना साधारणतः वीस मिलीलिटर प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून साध्या पंपानं आपण फवारणी घ्यावी. तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या अवस्थेत गेले असतील तर मग थोडं या कीटकनाशकांचा आळ्याचा बंदोबस्त होण्यासाठी प्रभाव कमी पडतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपण मग स्पिनोसॅड किंवा इंडॉक्झाकार्ब अशा पद्धतीचे कीटकनाशकं जर घेतली तर त्याचा चांगला परिणाम दिसून आलेला आहे.
या तीनही टप्प्यांचं शेतकऱ्यांनी व्यवस्थित नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या पिकं पोसण्याच्या अवस्थेत असल्याने कोणत्याही किडींचा प्रादुर्भाव दिसल्यास त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. यामुळे वेळीच कीड नियंत्रण होऊन हरभऱ्याचं उत्पादन वाढण्यास मदत होईल. परभणीहून विशाल मानेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.